विश्वगुरू, भारताचे निर्माते, विकासपुरुष आदरणीय प्रधानसेवक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुरबाडचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण खंडू ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण चर्चा करतोय खोपोली खालापूरचे नेते असे सुनील पाटील यांनी जोरदार कर्जत तालुक्यामध्ये जोरदार बॅनरबाजी आपल्याला दिसून येत आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने आणि गणेशोत्सव काळामध्ये शुभेच्छा देण्यासाठी हे बॅनर आपल्याला प्रत्येक ठिकाणी जे महत्त्वाच्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. कारण असं आहे की सुनील पाटील खोपोली खालापूरमध्ये ओळखले जाणारे आता थेट कर्जतच्या शहरामध्ये किंवा कर्जत तालुक्यामध्ये एंट्री करताना आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देत असताना अनेकांनी बॅनर कर्जतमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी लावले दिसून येते. त्यामुळे खोपोली खालापूरमध्ये मर्यादित असलेले सुनील पाटील आता कर्जत शहरामध्ये एंट्री करताना आपल्याला दिसून येत आहेत. कारण ठाकरे गटाकडून नितीन सावंत हे उमेदवारीचे दावेदार असू शकतात, मात्र आता सुनील पाटीलसुद्धा जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येते. त्यामुळे ते कुठेतरी नितीन सावंत यांची कोंडी करतायत की काय, कारण कर्जत खालापूरला असणारा बॅनर आता थेट कर्जतमध्ये आपल्याला दिसून येते. कडावला दिसले, कशाळेला दिसले, तिकडे घारेंच्या भागामध्ये सुद्धा आपल्या सुनील पाटीलचे बॅनर दिसले. त्यामुळे सुनील पाटील कुठेतरी पुन्हा एकदा मी चर्चेत येण्याचा प्रयत्न करतायत, जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहेत. त्यामुळे ते कुठेतरी मराठा कार्ड वापरून आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने मी दावेदार आहे, माझीसुद्धा ताकद आहे आणि मी सुद्धा इथे काहीतरी करू शकतो किंवा जिंकून आणू शकतो किंवा पाडू शकतो, या भूमिकेत आता सुनील पाटील आपल्याला दिसून येत आहेत. त्यामुळे सुनील पाटील नेमकी कुणाची कोंडी करतायत निवडणुकीदृष्टीने, बरे ते नितीन सावंतांची कोंडी करणार का नंतर ते एकत्र होणार की अजून पडद्यामागे काय करणार, हे सगळे प्रश्न पडलेले आहेत. त्यामुळे सुनील पाटीलसुद्धा जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येते. सध्या तरी नितीन सावंतांची कोंडी केलेली दिसून येते. ते पक्षालाही सांगत आहे मी इच्छुक आहे, मी उमेदवार दावेदार आहे, अशा प्रकारचे एक पक्षाला नितीन सावंतांना सांगण्याचं काम या बॅनरमधून केलेलं आहे. त्यामुळे नितीन सावंत त्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न सध्या तरी सुनील पाटील करतायत असंच म्हणायला काय हरकत नाही. धन्यवाद.